अमेठी हा गांधी कुटुंबाचा परंपरागत मतदारसंघ. येथून गांधी परिवाराचे युवराज राहुल गांधी हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी उभे होते. या निवडणुकीत भाजपच्या स्मृती इराणी यांनी त्यांचा पंचावन्न हजार मतांनी पराभव केला. निवडणुकीपूर्वी स्मृती इराणी यांनी यासाठी जोरदार तयारी केली होती. त्या तिथे स्वतः जाऊन राहिल्या, स्थानिक पातळीवर नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मतदारसंघाची बांधणी केली आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. या निवडणुकीत राहुल गांधी अमेठीसोबतच केरळच्या वायनाडमधूनही उभे होते. अमेठीत जरी स्मृती इराणी यांनी गांधींना आपल्याच घरात पाणी पाजलं असलं तरी वायनाडमधून मात्र राहुल गांधी लोकसभेवर निवडून गेले. आता आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपने वायनाडकडे आपला मोर्चा वळवलाय. यावेळी भाजपने वायनाड मतदारसंघात आपले केरळचे प्रदेशाध्यक्ष सुरेंद्रन यांना उमेदवारी दिली आहे. त्यावरून भाजपने राहुल गांधींना पुन्हा पाणी पाजण्याचा चंग बांधलाय हे निश्चित आहे. त्यामुळे आज आपण केरळमधील भाजपची आणि त्यांच्या मित्रपक्षाची एकूण ताकद आणि वायनाडमधली भाजपची दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठीची रणनीती याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. राहुल गांधी वायनाडमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. वास्तविक पाहता निवडणुकीतील यशा अपयशाच्या निकषावर भाजपची स्थिती केरळमध्ये बिकटच आहे. दोन हजार एकोणीस साली भाजपने केरळात मित्रपक्षांसह लोकसभेची निवडणूक लढवली होती. तेथील वीस पैकी पंधरा जागांवर भाजपने उमेदवार उतरवले होते. तर राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील भारत धर्म जनसेवा पक्षाने चार व केरळ काँग्रेसने एका जागेवर उमेदवार दिला होता. मात्र या आघाडीला एकाही जागेवर विजय मिळवता आलेला नव्हता. त्या उलट काँग्रेस प्रणित आघाडीला तब्बल एकोणीस जागांवर विजय मिळाला. त्यात काँग्रेसने सोळा जागा लढवून पंधरा जागा जिंकल्या होत्या. देशभरात काँग्रेसने ज्या बावन्न जागा जिंकल्या त्यातील पंधरा जागा या एकट्या केरळमधील होत्या. डाव्या आघाडीला अवघ्या एका जागेवर समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळे वायनाड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असं मानायला हरकत नाही. गेल्या तीन निवडणुकात तेथे सातत्याने काँग्रेसचा उमेदवार विजयी होत आलाय. दरवेळी तेथे लढत ही काँग्रेस विरुद्ध डावी आघाडी अशीच होत आली. दोन हजार नऊ साली काँग्रेसचे उमेदवार श्रीनिवासन यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार रहमतुल्ला यांचा तब्बल दीड लाखांच्या मताधिक्याने पराभव केला होता. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत श्रीनिवास हेच काँग्रेसचे उमेदवार असूनही सी पी आयने सत्यन मोकेरी यांना उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत काँग्रेसचे मताधिक्य वीस हजारांपर्यंत खाली घसरले. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत अमेठीतील संभाव्य पराभव लक्षात घेऊन राहुल गांधी यांनी या तुलनेने सुरक्षित मतदारसंघ निवडला. त्यांनी सी पी आयचे उमेदवार पी पी सुनीर यांच्यावर चार लाखांहून अधिक मताधिक्याने मात केली. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत तेथे भाजपचा उमेदवार लढला होता. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचा मित्रपक्ष असणाऱ्या भारत धर्म जनसेवा पक्षाचा उमेदवार येथे होता. मात्र या तिन्ही वेळी भाजप आघाडीला या मतदारसंघात मिळालेल्या मतांचे प्रमाण चार ते आठ टक्क्यांच्या दरम्यानच होतं. राहुल गांधी यांना मिळालेल्या मतांचे प्रमाण पासष्ट टक्के होते.
ही तफावत लहान नाही, मात्र भाजपचे गणित निराळे असू शकते. दोन हजार नऊच्या निवडणुकांपासून गेल्या दोन निवडणुकात भाजपला मिळालेल्या मतांचे प्रमाण चार टक्क्यावरून आठ टक्क्यांपर्यंत गेले. हे भाजपच्या आत्मविश्वासाचं एक कारण असू शकतं. यावेळी भाजपने वायनाड मतदारसंघात आपले केरळचे प्रदेशाध्यक्ष सुरेंद्रन यांना उमेदवारी दिली आहे. ही उमेदवारी अगोदरच्या तुलनेने तगडीच मानली जाते. सुरेंद्रन यांनी प्रचाराला रोड शोने सुरुवात केली आणि वायनाडमध्ये विकासासाठी कोणताही पुढाकार न घेतल्याच्या मुद्द्यावरून राहुल गांधी यांना लक्ष्य केलं. त्याचवेळी केंद्रातील कल्याणकारी योजना मात्र वायनाडमधील नागरिकांच्या लाभाच्या आहेत असा प्रचार ते करत आहेत. या लोकसभा मतदारसंघात मल्लुपुरम जिल्ह्यातील तीन आणि कोझिकोडेच्या एक असे येणारे चार मतदारसंघ मुस्लिम बहुल आहेत. तेथे भाजपला आपला जनाधार कितपत विस्तारता येईल याची साशंकता आहे. मात्र वायनाड अंतर्गत येणाऱ्या अन्य तीन विधानसभा मतदारसंघात भाजपला सुमारे नऊ ते बारा टक्के मते गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. इथे अधिक विस्तार करण्याची भाजपची योजना असू शकते. जनाधार हा हळूहळू पण सातत्याने विस्तारत ठेवावा लागतो अशी भाजपची नेहमीच व्यूहरचना असते. अमेठीत भाजपला कधी विजय मिळेल अशी अपेक्षाही कुणी दोन हजार एकोणीस पर्यंत केली नसेल. दोन हजार चार साली अमेठीत भाजपच्या उमेदवाराला केवळ नऊ टक्केच मते मिळाली होती. एवढंच नाही तर त्या पक्षाचा उमेदवार तिसऱ्या स्थानावर होता. त्याच निवडणुकीनंतर केंद्रातील अटल बिहारी वाजपेयी सरकारला पराभवामुळे सत्तेतून पायउतार व्हावे लागले होते. दोन हजार नऊच्या निवडणुकीत केंद्रात पुन्हा संयुक्त पुरोगामी आघाडी सरकार सत्तेत आली. तेव्हाही अमेठीत भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं होतं. एवढंच नव्हे तर अगोदर मिळालेल्या मतांमध्ये घट होऊन ते प्रमाण सहा टक्क्यांवर घसरलं होतं. दोन हजार चौदा साली मोदी लाटेपासून राजकीय समीकरणे देशभर बदलली, तशीच ती अमेठीत सुद्धा बदलली. गांधी यांचा विजय जरी झाला तरी भाजप उमेदवार स्मृती इराणी यांच्यापेक्षा त्यांना मिळालेले मताधिक्य एक लाखांपर्यंत खाली घसरलं होतं. दोन हजार नऊ साली राहुल यांना मिळालेले मताधिक्य पावणे चार लाखांचे होते. हे लक्षात घेतले म्हणजे ही घसरण केवढी लक्षणीय होती याची कल्पना येऊ शकेल. अखेरीस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल यांचा पराभव करून काँग्रेसचा हा परंपरागत मतदारसंघ हस्तगत करण्यात भाजपला यश आलं. तीच व्यूहरचना वायनाडमध्ये वापरण्याचा भाजपचा मानस असेल. सुरेंद्रन यांना उमेदवारी देऊन भाजपने अनेक संदेश दिलेत. एकतर पक्षाने ही निवडणूक गांभीर्याने घेतली आहे, हा पहिला संदेश. याचे कारण सुरेंद्रन हे प्रदेशाध्यक्ष आहेत. एवढंच नव्हे तर आक्रमक नेते म्हणून त्यांचा लौकिक आहे. त्याचा एक पुरावा म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुरेंद्रन यांनी पाथानामथिट्टा मतदारसंघातून लढवलेल्या निवडणुकीचा निकाल. या मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकात काँग्रेसचा विजय झाला असला तरी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुरेंद्रन यांना उमेदवारी दिल्यानंतर भाजपला मिळालेल्या मतांच्या प्रमाणाने दोन हजार चौदाच्या सोळा टक्क्यांवरून दोन हजार एकोणीसमध्ये थेट एकोणतीस टक्क्यांवर उसळी घेतली होती. काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले अनिल अँटनी हे यावेळी येथून उमेदवार असतील, तर सुरेंद्रन यांना वायनाडमधून पक्षाने उतरवले.
पथानमथिट्टाप्रमाणे वायनाडमध्ये देखील ते किमया करू शकतील असा पक्षाचा होरा असावा. शबरीमला आंदोलनात सुरेंद्रन आघाडीवर होते. दोन हजार सोळा आणि दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकात सुरेंद्रन यांचा अनुक्रमे एकोणनव्वद आणि सातशे पंचेचाळीस मतांनी पराभव झाला होता. तेव्हा निवडणुकीत जनमताचा कल आपल्याकडे वळवण्याची क्षमता सुरेंद्रन यांच्याकडे आहे असा भाजपचा विश्वास असेल. शिवाय भाजपने तगडा उमेदवार दिल्यानंतर काँग्रेस आणि सी पी आय यांच्यात भाजपविरोधी मतांचे विभाजन होऊन भाजपला लाभ होईल असाही भाजपचा होरा असावा. त्याखेरीज नरेंद्र मोदी यांची प्रतिमा, केरळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ताकद आणि भाजपने केरळमधील अल्पसंख्याकांशी जवळीक करण्यासाठी केलेले प्रयत्न याचाही वाटा सुरेंद्रन यांना मिळणाऱ्या मतांमध्ये असणार आहे हेही नाकारता येत नाही. विजयी होण्याच्या आकांक्षेने भाजप वायनाडमध्ये उतरला असला तरी त्याचा अर्थ असा नाही की यावेळी भाजपला विजय मिळेलच. पण प्रत्येक निवडणुकीत अगोदरपेक्षा एक पाऊल पुढे पडणे आणि अंतिमतः आपले साध्य साधणे हा भाजपच्या व्यूहरचनेचा अविभाज्य भाग आहे. भाजपला या ठिकाणी ध्येय साध्य करण्यासाठी तशा नेतृत्वाची गरज आहे. ज्याप्रमाणे अमेठीमध्ये केंद्रीय मंत्री असलेल्या स्मृती इराणींनी मोर्चे बांधणी करून छोट्या छोट्या लढाया जिंकत विजय मिळवला, तेच आता सुरेंद्रन यांना वायनाडमध्ये करायचे. त्यात त्यांना यश आल्यास वायनाडमध्येही राहुल गांधींना दोन हजार चोवीसमध्ये शह दिला जाऊ शकतो. कोण जिंकणार हे तर आपण पाहूच, पण सुरेंद्रन यांच्या उमेदवारीने भाजपचे मतांचे प्रमाण किती वधारते आणि राहुल गांधी यांचे मताधिक्य किती कमी होते हा खरा औत्सुक्याचा मुद्दा असेल. तुम्हाला काय वाटतं, आगामी लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांचा दुसऱ्या बालेकिल्ल्यातही पराभव होऊ शकतो का? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.